एका साधारण सुरुवातीपासून ते IPLमधील सर्वात महागडा खेळाडू बनण्याचा ऋषभ पंतचा प्रवास खरोखर विलक्षण आहे. त्याच्या सुरुवातीच्या कोचेसपैकी एक देवेंद्र सर म्हणाले होते, त्याचे वडील त्याला क्रिकेटपटू म्हणून पाहण्याचे स्वप्न पाहत होते. जेव्हा कुटुंबाला त्याच्या प्रतिभेबद्दल माहिती झाली, तेव्हा त्यांनी पूर्ण पाठिंबा दिला. जेव्हा ऋषभ केवळ 12 वर्षांचा होता, तेव्हा दिल्लीतील टॅलेंट हंट कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी तो आपल्या आईसोबत रुडकीहून दिल्लीला आला. त्याची निवड झाली, पण प्रशिक्षणासाठी दर रविवारी दिल्लीला यावे लागत असे. आर्थिक अडचणींमुळे दोघेही आई मुलगा मोतीबागच्या गुरुद्वारात राहत असत. त्यानंतर ऋषभ आणि त्याची आई एका गेमिंग पार्लरमध्ये राहू लागले, पण त्याची आई गुरुद्वारात सेवा करत असे. हा काळ त्याच्यासाठी आणि त्याच्या आईसाठी खूपच कठीण होता. त्याच काळात त्याने अंडर 12 टुर्नामेंटमध्ये कौतुकास्पद कामगिरी केली आणि 3 शतक करत प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार जिंकला. या यशामुळे त्याला दिल्ली कॅन्ट एअरफोर्सच्या प्रवेश मिळाला. त्यानंतर त्याने मागे कधीही फिरून पाहिले नाही. अंडर 19 संघाचे प्रतिनिधित्व केले, दिल्ली संघाचा कर्णधार झाला आणि सातत्याने चांगल्या कामगिरीमुळे भारतीय क्रिकेट संघाचा हिस्सा बनला. 2022मध्ये रुडकीजवळ भीषण कार अपघातात त्याला लिगामेंट टिअर्ससारख्या गंभीर दुखापती झाल्या, पण या सर्व अडचणींवर मात करत तो पुन्हा मैदानात परत आला आणि भारतीय क्रिकेट संघाचा स्टार बनला. एका लहान शहरातून आलेल्या या मुलाने वेळोवेळी येणाऱ्या आव्हानांचा सामना केला आणि प्रत्येक अडचणीवर मात करत आपल्या पॅशनला जिवंत ठेवले. त्याचा संघर्ष ते यश हा प्रवास प्रत्येक युवा खेळाडूसाठी प्रेरणादायक आहे.